फायनली खराडी बायपासला आहे मित्रांनो. आता जस्ट नाश्ता केलाय आणि आता इथनं परत पुढे निघायचं आपल्याला. तर भाऊंनी एकदम एका तासातच पोहोचवलंय आपल्याला, स्वप्नील भाऊंनी. घे खाली काच, लयच फास्ट आणल्यावर तू हा? जरा हळू चालव भो, एवढी गडबड नाहीये. ते पहा, हा सोलापूर रोड आहे म्हणजेच खराडी बायपास. आता इथून पुढे जाऊयात लगेच, जमलं तर आरती पण घेऊयात आपण. चला भेटतो परत पुढं.
आवाज तर
आवाज येऊस तर सपना धावणे घ्या भाऊ. एक तर चष्मा लावलाय तू, दिसतं का नाही दिसतं आम्हाला नाही माहित. तर फायनली मित्रांनो पोहोचले आपण शंकर बाबांच्या मंदिरा शेजारीच. तर या ठिकाणी आपण आता गाडी पार्किंग केली आहे आणि लवकरच जाऊन दर्शन घेऊयात. मग जर आतमध्ये मला चान्स मिळाला मोबाईल शूटिंग करायचा तर आपण नक्कीच शूटिंग घेऊयात, पण मला नाही वाटत की आतमध्ये चान्स भेटेल. बघूयात, प्रयत्न करूयात, जर भेटला तर नक्कीच आतलं दर्शन मी तुम्हाला दाखवेन. किती घातले या ठिकाणी? आपण जसं देवाला प्रसाद नेतो ना, तसं शंकर महाराजांना सिगरेटचा असा माणूस घेऊन जात असतात, सिगरेट अर्पण करतात.
तर फायनली गर्दीतनं पुढं जात जात हळूहळू आम्ही आतमध्ये पोहोचलोच आणि समोरच खूप सारी गर्दी होती. याच गर्दीतनं वाट काढत काढत फायनली आम्ही बाबांच्या या मंदिरापर्यंत पोहोचलो आणि त्याच्यानंतर या ठिकाणी दर्शन घेऊन परत आम्ही आतमध्ये मेन गाभाऱ्यात गेलो. समोरच स्क्रीनवरती बाबांचं सुंदर असं दर्शन घडतच होतं, पण गर्दीतनं हळू जात जात आपण पुढे पण जात होतो. फायनली गर्दीतनं हळूहळू पुढं जात जात आपला नंबर आलाच आणि बाबांच्या मेन गाभाऱ्यामध्ये आपण पोहोचलो. त्या ठिकाणी मी बाबांचं दर्शन घेऊन त्या ठिकाणी थोडं वेळ थांबलो आणि तिथनं परत बाहेर पडलो. त्याच्यानंतर बाहेर पडताच सुंदर अशी शंकर पार्वतीची रांगोळी मला पाहायला मिळाली. त्याच्या शेजारी पंधरा ऑगस्ट असल्यामुळं आपला भारताचा तिरंगा पण खूप सुंदर असं रांगोळी काढलेली होती त्या ठिकाणी. तिथून पुढे गेल्याच्या नंतर ना बाबांचे जे बेड वगैरे आणि बाबांच्या काही वस्तू आहेत त्या ठिकाणी पण आम्ही गेलो आणि दर्शन घेतलं. त्याच्यानंतर आता आम्हाला जायचं होतं महाप्रसादालयाकडे आणि महाप्रसाद आपल्याला खायचा होता, त्यामुळे आम्ही महाप्रसादाच्या दिशेने निघालो.
आणि त्यानंतर पुढं गेल्याच्या नंतर ना थोड्याशा गप्पा गोष्टी करत करत पोहोचलोच आम्ही महाप्रसादालयात. आणि त्या ठिकाणी खूप सारी गर्दी होती, नंबर वगैरे लागलेले होते, पण हळूहळू आपला नंबर आलाच आणि बाबांचा हा खिचडीचा प्रसाद घेऊन तो ग्रहण केला आम्ही, म्हणजे खाल्ला. आणि प्रसाद खरं सांगतो मित्रांनो खूप सुंदर होता. तर प्रसाद घेऊन फायनली बाहेर पडलो मी. आणि बाबांना सिगरेट खूप प्रिय आहे, त्यामुळं बाबांना आम्ही सिगरेट पण म्हणजे अर्पण केली आणि त्याच्यानंतर फायनली बाहेर पडलो.
फायनली मित्रांनो, जस्ट आत्ताच आपण बाबांचं दर्शन घेऊन बाहेर पडलोय. तर आता जायचंय गाडीकडं. दर्शन वगैरे खूप सुंदर झालं आणि नेमकं आम्ही दर्शन घेऊन बाहेरच पडलो आणि लगेचच आरती चालू झाली. तोपर्यंत मग आम्ही महाप्रसाद घेतला, जसं की तुम्ही आता या ब्लॉगमध्ये बघितलं. तर आता आपण चाललोय परत पार्किंगमध्ये, गाडी घेऊयात आणि परत मग जायचं आपल्याला या ठिकाणी काही फिरायला, मॉलमध्ये जायचं असं किरण भाऊचं म्हणणं आहे. बघू, जाऊयात मॉलमध्ये.